CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मान्य श्री हर्ष ए पोद्दार यांची Mid Career Training Programme M C T पीमध्ये सर्वोत्तम पहिल्या पाच अधिकाऱ्यांमध्ये निवड. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी हाय अचिव्हमेंट सर्टिफिकेट जाहीर. भारतीय पोलीस सेवेतील पोलीस अधीक्षक ते पोलीस उपमहानिरीक्षक श्रेणीच्या अधिकाऱ्यांना तंत्रज्ञान आणि प्रशासनाच्या बाबतीत नाविन्यपूर्ण विकासाबाबत प्रशिक्षण देण्यासाठी राष्ट्रीय पोलीस अकॅडमी हैदराबादमध्ये Mid Career Training Programme M C T P आयोजित केले जाते. दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सतरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत राष्ट्रीय पोलीस अकॅडमी हैदराबाद येथे आयोजित Mid Career Training Programme M C T पीमध्ये संपूर्ण भारतातून ब्याऐंशी पोलीस अधीक्षक ते पोलीस उपमहानिरीक्षक श्रेणीच्या अधिकाऱ्यांनी भाग घेतला होता. महाराष्ट्रातील इतर पोलीस अधिकारी यांच्यासह मान्य श्री हर्ष ए पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण यांना राज्य शासनाने सदर प्रशिक्षणाला पाठवले होते. राष्ट्रीय पोलीस अकॅडमी हैदराबाद यांनी आज दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी Mid Career Training Programme M C T पीचा अंतिम निकाल जाहीर केला असून त्यात मान्य श्री हर्ष ए पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण यांची सर्वोत्तम पहिल्या पाच अधिकाऱ्यांमध्ये निवड करण्यात आली. तसेच त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी त्यांना हाय अचिव्हमेंट सर्टिफिकेट जाहीर करण्यात आले आहे. नागपूर ग्रामीण जिल्हा पोलिसांनी माननीय श्री हर्ष ए पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण यांचे त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी शुभेच्छा देऊन अभिनंदन केले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.